हे सहावं ग्रँडस्लॅम आहे. हॉकी. भारतीय पुरुष हॉकी संघानं गतविजेत्या दक्षिण कोरियाचा चार एक अशा गोलफरकानं पराभव करत आशिया चषक दोन हजार पंचवीस जिंकला आहे. तब्बल आठ वर्षांनंतर हा प्रतिष्ठेचा किताब जिंकत दोन हजार सव्वीसमध्ये होणाऱ्या हॉकी विश्वचषकासाठी भारतीय पुरुष संघ पात्र ठरला आहे. भारतानं अंतिम सामन्यात सुरुवातीपासूनच आक्रमक खेळ केला. कर्णधार हरमनप्रीत सिंगनं पहिला गोल केला, तर मनप्रीत, ललित उपाध्याय आणि विवेक सागर प्रसाद यांनीही गोलचा धडाका लावला. दक्षिण कोरियानं तिसऱ्या सत्रात एकमेव गोल केला. या विजयामुळे खूप वर्षांपासूनची अजिंक्यपद पटकावण्याची प्रतीक्षा संपली असल्याचं संघाचा कर्णधार हरमनप्रीतनं म्हटलं.
अगर देखा जाए तो जो लास्ट हम मैचेस खेले हैं और हमने काफ़ी टफ कंपटीशन दिया है ओपोनेंट्स को कि वो सर्कल में आए जहाँ कोई वहाँ पर शॉट, और इसलिए रिजल्ट भी हमारा अच्छा रहा है। बट इसके साथ साथ I think credit goes to the forwards के जिन्होंने इतना अच्छा किया, अपॉर्चुनिटीज़ जो भी मिल रही थी वो गोल में कन्वर्ट कर रहे थे। सो ये कॉम्बिनेशन अच्छा है, इसको कंटिन्यू करेंगे हम। टारगेट था, एम था और काफ़ी समय से इस चीज़ के लिए हम प्रैक्टिस कर रहे थे। सो फाइनली आज वो चीज़ अचीव की है। बट जो मेरा और मेरी पूरी टीम का नेक्स्ट टारगेट है वर्ल्ड कप है सर।
हरमनप्रीत सिंग कर्णधार पुरुष हॉकी. हॉकी इंडियानं प्रत्येक खेळाडूला तीन लाख रुपये तर सामन्याच्या सहाय्यक चमूला प्रत्येकी दीड लाख रुपयांचं बक्षीस जाहीर केलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आशिया चषक विजेत्या भारतीय पुरुष संघाचं अभिनंदन केलं आहे. भारतीय हॉकी आणि भारतीय क्रीडा विश्वासाठी हा गौरवाचा क्षण असल्याचं ते म्हणाले. भारतीय खेळाडू आणखी यश मिळवत देशाचा नावलौकिक वाढवतील असं पंतप्रधानांनी आपल्या शुभ शुभेच्छा संदेशात म्हटलं आहे. राज्यभरातल्या आठ